नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, शेळ्या आपल्या आबाद बसलेल्या आहेत भूस खाऊन. तुरीचं भूस सुरू झाल्यापासून आपल्या शेळ्यांचं निवांत वातावरण झालेलं आहे, म्हणजे त्यांना कसली <coughs> अडचण नाही. याच्या अगोदर थोडी दैन होती चाऱ्याची, पण आता एकदम आबाद होत आहेत. आणि मित्रांनो, उन्हाचं टेम्परेचर खूप वाढलेलं आहे. आता फेब्रुवारी महिना आहे, पण तरी पण ऊन खूप वाढलं आहे. आणि बघा आता ह्या शेळ्या आपल्या, एक गाभण आहे, म्हणजे आता जवळपास 4 महिने झालेले होऊन गेले तिला. आणि एक या दोन शेळ्या. तर तुमच्यासाठी आज एक खूप म्हणजे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, कारण की तुमच्या सहकार्यामुळं आणि तुमच्या सपोर्टमुळं आज मित्रांनो 5 दिवस झालेत आपलं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. ही खूप म्हणजे आनंदाची न्यूज आहे. आणि याच्यात सगळ्यात जास्त म्हणजे 99% सहकार्य तुमचं आहे मित्रांनो. तुम्ही सहकार्य केल्यामुळं आज माझं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. त्याच्यामुळं तुमचे खूप खूप धन्यवाद. मी तुमचा खूप आभारी आहे. आतापर्यंत जशी तुम्ही मला साथ दिली, अशीच साथ तुम्ही तो पण मला जास्तीत जास्त द्यायला हवी आणि देणारच, ही मला तुमच्याकडून अपेक्षा आहे 100%. ताईंनो, भावांनो, याच्यात काही ताईंचा वाटा आहे तर काही भावांचा वाटा आहे. माझ्या ताईंनी पण खूप सहकार्य केलेले याच्यामध्ये. आणि खरं तर म्हणजे <clears throat> ज्या ताई आहेत त्यांचं चॅनल पण आहे याच्यावरती, तर त्या ताईंचं मला खूप म्हणजे मार्गदर्शन आहे. त्यांनी मार्गदर्शन केल्यापासूनच आपला सगळा ग्रोथ वाढलेला आहे youtube चॅनलचा. दीपाताई आहेत त्या, तर दीपाताईच्या सपोर्टमुळंच आपण आज म्हणजे लवकरात लवकर आपलं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे. त्याच्यामुळं त्यांचा पण ताईचा खूप याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा आहे youtube मोनेटाइज करण्याच्या पाठीमागं. तर त्यांचे पण खूप खूप आभार. आणि वेळोवेळी मला त्यांनी नॉलेज दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळं मी त्यांचे खूप आभार आहे मानतो आहे. तसेच आज तुम्ही माझा व्हिडिओ बघताय म्हणून मला एवढा सपोर्ट भेटत आहे, तर समोर पण तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. आपले 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्राईब पूर्ण होऊन आपलं मोनेटाईज चॅनल झालेलं आहे. आता जे आपलं हे येणार आहेत तर ते ॲडसन्स येईल, पिनकोड 1-2 दिवसामध्ये येईलच. तो आल्याच्या नंतर मी तुम्हाला जरूर त्याच्यावरती व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर खूप खूप आभारी सर्वांचा आहे मी. <clears throat> तर मित्रांनो, कसं आहे, सहकार्य असल्याशिवाय, सपोर्ट असल्याशिवाय कोणताही व्यक्ती समोर जाऊ शकत नाही. स्वतः एकटा काहीच करू शकत नाही मित्रांनो. मी आज व्हिडिओ काढले असते, व्हिडिओ काढतो आहे, पण तुम्ही जर याला बघितलं नसतं, सहकार्य केलं नसतं, <coughs> सपोर्ट केला नसता, तर मी आज इतक्या समोर गेलो नसतो, माझं चॅनल पण मोनेटाईज झालं नसतं. त्याच्यामुळं तुमचा 99% याच्यामध्ये वाटा आहे. 1% फक्त माझा कोणता आहे की मी फक्त व्हिडिओ बनवतो आहे, तुम्ही बघता आहे. त्याच्यामुळं मला ही खूप 4-5 दिवसापासून आनंदाची बातमी तुम्हाला सांगायची होती, पण काय झालं मित्रांनो, थोडं काम असल्यामुळं माझ्याकडून व्हिडिओ काढण्यात नाही आला. त्याच्यामुळं आज म्हणलं चला थोडा वेळ होता तर तुमच्यासाठी <coughs> गुड न्यूज सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही पण असंच व्हिडिओ काढून चांगल्यापैकी व्हिडिओ शेतीचे, शेळी पालनाचे असे काढून तुम्ही पण चॅनल मोनेटाईज करून पैसे कमवू शकता मित्रांनो. आपलं पेमेंट तर आता ज्या वेळेस आपण पिन येईन आपल्याला, ॲडसन्स पिन आल्याच्या नंतर मग ज्यावेळेस आपले <coughs> $10 होतील त्यावेळेस आपला पिन येईन. पिनकोड टाकल्याच्या नंतरच आपलं पुढलं पेमेंट येईल मित्रांनो. तर जास्तीत जास्त सपोर्ट राहू द्या शेतकरी भावाला, कारण की आपण खूप काही म्हणजे परिस्थितीतून बाहेर निघलेलो आहे मित्रांनो. आणि तुमच्या सहकार्यानं मला वाटतं तुमच्या आशीर्वादानं अजून बरंच काही चांगलं आपलं वाटचाल इथून समोर होईल. आतापर्यंत जशी तुम्ही साथ दिली इथून समोर पण तशीच साथ द्या मित्रांनो. तुमची सहकार्याची मला खूप आवश्यकता आहे. तर खूप आनंद वाटला मला, कारण की जवळपास आपल्याला ह्या संघर्षाला 8 महिने लागलेत मित्रांनो. 8 महिन्याच्या नंतर आपलं चॅनल मोनेटाईज झालेलं आहे आज. आज म्हणजे 5 दिवस झालेत मोनेटाईज होऊन. <clears throat> तर खूप खूप परत धन्यवाद सर्वांना. आणि असेच शेळीपालनाचे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला भेटतील. Sagar dukare official हे चॅनल आपलं मोनेटाईज झालेलं आहे मित्रांनो. तर खूप म्हणजे मला कोणत्या शब्दात तुमचे आभार मानावं हे मी म्हणजे फक्त शब्दांना तुमचे आभार मानतो आहे, तरी पण खूप मला आनंद झालेला आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवरती वेळोवेळी बघायला भेटतील आणि असाच सपोर्ट तुम्ही म्हणसाल काय तीन तीन वेळेस म्हणून राहिले, तर खरंच मित्रांनो मला खूप आनंद झालेला आहे आज. थोडं एवढं काम असताना सुद्धा मी वेळेत वेळ काढून तुमचे आभार मानण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. तर चला मित्रांनो, आता इथून समोर आपल्याला चांगल्यापैकी व्हिडिओ काढून तुमचं सपोर्ट करणं, तुम्ही मला सपोर्ट करा. हे बघा आपले आता बकरं शेळ्या बसलेल्या आहेत, काही उठले आता. तर तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा नवीन असेल तर, आणि लाईक करा, कमेंट करा. चला तर भेटूया मित्रांनो अशाच दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत.